नमस्कार, मी अमोल बक्षी आणि हा चॅनल आहे अमोलबोल मराठी, बोलतो तुमच्या मनातले बोल. मला बऱ्याचदा जे मेसेजेस येतात किंवा लोक भेटतात तेव्हा एक प्रश्न नेहमी येत राहतो की ओव्हरथिंकिंग थांबवायचं कसं? सतत अतिविचार जे चालू असतात डोक्यात ते थांबवायचे कसे? कारण अतिविचारांना काय करतो आपण, आहे तिथेच राहतो, कुठलीच नवीन गोष्ट करत नाही, फक्त विचारात ती गोष्ट केलेली असते आपण आणि प्रत्यक्षामध्ये कुठलीही कृती करत नाही. त्या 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 आपल्या ड्रीम वर्ल्डमध्ये अडकलेलो असतो आणि आपल्या आयुष्याचा कंट्रोल आपल्या हातून सुटत जातो. त्यामुळे आपल्या आयुष्यावर आपलं नियंत्रण पाहिजे असेल तर ओव्हरथिंकिंग थांबवायलाच पाहिजे. ते कशा पद्धतीने थांबवायचं, त्यासाठी काय ट्रिक्स आहेत, टिप्स आहेत, याच गोष्टी मी या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत. त्यामुळे व्हिडीओ शेवटपर्यंत पाहावा. ओव्हरथिंकिंग, अतिविचार, सतत विचार करत राहणं आणि हे सगळे विचार जे आहेत हे अनुत्पादक विचार आहेत, अनप्रॉडक्टिव्ह विचार आहेत. या विचारांपासून काहीही घडत नाही. हे ज्या विचार आपण करत राहतो हे विचार फक्त आपल्याला नव्यानं पुन्हा एकदा आपल्या नैराश्याकडे ढकलत असतात किंवा अपयशाकडे ढकलत असतात. तर हे काय विचार असतात, काय येत राहतात हे विचार? हे सतत येतात आणि हे प्रत्येकाच्या बाबतीत घडत असतं. कुठल्या ना कुठल्या टप्प्यावर प्रत्येक जण या अवस्थेतून गेलेला असतो, अतिविचारांची अवस्था. कारण ही जी काय नैराश्याची अवस्था असते, ही जी पोकळी असते, अपयशापासून यशापर्यंतची जी पोकळी असते, त्या पोकळीमध्ये किंवा तो प्रवास असतो ना, तो इतका अनिश्चिततेचा भरलेला असतो की आपल्याला कुठलीच गोष्ट समजत नाही. आपल्याला माहिती असतं की हे करायचंय, आपल्याकडे योजना असते की हे करायचंय, पण जेव्हा प्रत्यक्ष प्रवास करतो, प्रत्यक्ष प्रवास चालू करतो, तेव्हा इतक्या अनपेक्षित गोष्टी, अनपेक्षित अडचणी आपल्या समोर येतात की आपल्याला वाटायला लागतं की हे होणार आहे का नाही होणार आहे. आणि ही जी अनिश्चितता असते ना, ही आपल्याला हळूहळू विचार करण्याकडे प्रवृत्त करते. आणि अनप्रॉडक्टिव्ह विचार, आपल्या डोक्यात कुठंतरी आपण याचं सोल्युशन शोधायला प्रयत्न करतो किंवा आपल्या डोक्यात कुठंतरी आपण जे घडून गेलंय, जे अपयश आलंय, जे नैराश्य आलंय, त्याचा विचार करून आपण हा विचार करत राहतो की तेव्हा आपले निर्णय चुकले होते, तेव्हा आपण एखादी गोष्ट केली असती तर काय झालं असतं. आणि हे प्रत्येक वेळी यश अपयशाच्या बाबतीत किंवा करिअरच्या बाबतीत नाही, नात्यामध्ये सुद्धा होतं. नातं as a not only as a couple, नातं म्हणजे इतर लोकांशी आपल्याला नातं असलेलं नातं, आपल्या कुटुंबियांशी, मित्रमैत्रिणींशी, आपल्या सहकाऱ्यांशी. आपण या नात्यांमध्ये सुद्धा कित्येकदा अशा गोष्टी करून बसलेलो असतो की ज्या गोष्टी आपण तेव्हा करायला नको पाहिजे होत्या, किंवा अशा गोष्टी घडलेल्या असतात ज्या गोष्टींना आपण रोखू शकलो असतो पण आपण रोखलं नाही. आणि मग आज आपली कुचंबणा होत असती, आज आपल्याला त्या नात्याचा, त्या गोष्टींचा पश्चाताप होत असतो. आज आपल्याकडे तेवढी हिंमतही नसती आणि आपल्याला डोक्यात परत हा विचार येत असतो की आपण आज बोललो तर काय फायदा आहे.
पुन्हा आपल्या डोक्यात आपणच स्वतःशी संवाद साधत राहतो मग, की असं झालं असतं, मला त्यावेळेस बोलता आलं नाही, मला त्यावेळेस बोललो असतो मी तर कदाचित आज ही अवस्था आली नसती, त्यावेळेस कदाचित ते मला असं बोलले असते तर असं झालं असतं, त्यावेळेस कदाचित ही सिच्युएशन घडली असती तर असं झालं असतं, तेव्हा पाऊस पडला नसता तर इंडिया मॅच जिंकली असती, तेव्हा टॉस जिंकला असता तर आपण पहिली बॅटिंग घेतली असती, तेव्हा मी 10वीला अभ्यास केला असता तर मला चांगले मार्क्स मिळाले असते, सायन्स साईडला जाता आलं असतं, तेव्हा मी वडिलांना सांगितलं असतं की मला चांगले मार्क्स आहेत मान्य आहे, पण तरी मला आर्ट साईडला जायचंय कारण मला काहीतरी प्रोफेसर व्हायचंय, मला इंग्लिश शिकायचंय, मला हिस्ट्री शिकायची आहे. तेव्हा गोष्टी घडलेल्या होत्या किंवा घडलेल्या नव्हत्या, त्याला आपण कुठे ना कुठेतरी जबाबदार होतो किंवा नव्हतो किंवा इतर कोणी जबाबदार होतं, या सगळ्याचा परिणाम आज आपल्या आयुष्यावर झालाय असं आपल्याला वाटतंय. म्हणून आपण तेव्हाच्या काळात जाऊन आपल्या मनातल्या मनात डोक्यात त्या भूतकाळात जाऊन आपल्याशीच भांडत बसतो, त्या व्यक्तींशी भांडत बसतो ज्यांच्यामुळे हे झालंय, त्या सिच्युएशन्सशी भांडत बसतो ज्या सिच्युएशन्समुळे हे घडलंय. आणि आपण हाच विचारांचे जे लूप्स आहेत ना, हे असं झालं असतं तर असं केलं असतं, तसं झालं असतं तर असं केलं असतं, जर तर, जर तर, आत्याबाईला मिशा असत्या तर, याच गोष्टींना आपण अतिविचार म्हणतो, ओव्हरथिंकिंग म्हणतो. आणि याच गोष्टी इतक्या गुंतलेल्या असतात एकमेकात, अशा पद्धतीनं गुंतत जातात, त्याचे एक जाळं तयार करतं आणि ते जाळं आपले पाय जखडून ठेवतं, आपल्याला कुठेही जाऊ देत नाहीत, काहीही करू देत नाहीत, कारण आपण ओव्हरथिंकिंग करतो. हेच ओव्हरथिंकिंग आपण अजून कशाच्या बाबतीत करतो? जेव्हा नवीन गोष्ट करायची असते त्या बाबतीत करतो. करू का नको, नोकरी सोडू का नको, किंवा नोकरी दुसरी धरू का नको, इथं बाकी चांगलं आहे, पगार कमी आहे, पण बाकी लोकं चांगली आहेत. तिथं पगार चांगला आहे पण लोकांचं माहीत नाही, नवीन लोक आहेत कसे असतील माहीत नाही. किंवा इथं पगार वाढतोय चांगला आहे, लोकं बेकार आहेत. काय करू, काय करू, कसं करू, कधी करू, हे विचार म्हणजे एकदा भूतकाळातले विचार नाही तर भविष्यकाळातले विचार, या दोन्हीच्या याच्यात गुंत्यात आपला वर्तमान काळ असा जात्यात दळल्या जाणाऱ्या त्या दाण्यांसारखा होत असतो, पीठ होत असतं त्याचं. तर आपल्याला ते घडवायचं नाहीये, आपल्याला ते होऊ द्यायचं नाही, म्हणून आपल्याला अतिविचार थांबवायचे. तर त्याच्यामधला जो पहिला टप्पा हाच होता, मी जो आत्ता एक्सप्लेन केला तुम्हाला, की हे घडतंय काय, हे अतिविचार म्हणजे काय आहेत, कशा पद्धतीने असतात, आपण नेमके कसले कसले अतिविचार करतो, नेमका कुठल्या लूपमध्ये आपण अडकतो. कारण हे विचार कसे असतात, आपल्याला वाटतं हे थांबतात, जरा आपण एकटे आलो ना परत चालू होतात. चार लोकांबरोबर आपण असतो तेव्हा ते विचार कमी झालेले असतात. माझ्या पाहण्यात अशाही काही व्यक्ती आहेत ज्या व्यक्ती आत्ता आपण बसलोय, समजा हे टेबल आहे, या टेबलवर मी बसलोय, तुम्ही बसलाय, अजून एक दोन मित्र आहेत, इकडं मित्र आहे, सगळे हसत खेळत आपलं काहीतरी चाललंय. आपण सांगत असतो की अरे कालच्या मॅचमध्ये काय झालं यार, काय खेळलाय विराट, असं काहीतरी आपण बोलत असतो. आणि त्याच्यानंतर या चौथ्या व्यक्तीचं लक्षच नसतं आणि त्या व्यक्तीला आपण विचारलं, बघितली का मॅच, काय कुठली, तर ही व्यक्ती आपल्याजवळ नव्हतीच, आपल्या या चर्चेमध्ये जाऊ दे, या टेबलवर अस्तित्वातच नव्हती, त्याच्या शरीर रूपानं होती, त्याचं मन, त्याचे विचार कुठेतरी भलतीकडे गेले होते.
कारण ती व्यक्ती त्याच्या विचारात गुंतली होती, त्याच्या त्या ओव्हर थिंकिंगमध्ये गुंतली होती. त्याला हेही कळत नव्हतं की आपण चार मित्रांसोबत आहोत, आपण इथे प्रेझेंट पाहिजे, ना की आपल्या त्या विश्वामध्ये, त्या विचार विश्वामध्ये. आणि हेच ओव्हरथिंकिंग असतं की आपल्याला भानच नसतं की आपण काय करतोय. आणि हे ओव्हरथिंकिंग मी जसं म्हटलं तसं अनेक गोष्टीत येऊ शकतं, नात्यात येऊ शकतं, करिअरमध्ये येऊ शकतं. त्याच्यानंतर हेच ओव्हरथिंकिंग आपल्या भूतकाळाचं असतं, भविष्यकाळाचं असतं, सगळं असतं, पण वर्तमान काळातल्या कृतीचं कधीच नसतं. करावी कृती हे नसतं. आपल्याला स्वप्न पडत असतात, असे सिक्स पॅक झालेत माझे, किंवा मी अशी माझ्या बाबतीत मी फिल्म बनवली आहे, किंवा मी काय क्रिकेट खेळतोय, इंडियाच्या टीमसाठी खेळतोय, मी स्पेसमध्ये जातोय. स्वप्न पडत असतात भारी, पण कृती करावी लागते त्यासाठी, ती कृतीच घडत नसते आपल्या हातून. तेच ओव्हरथिंकिंग असतं. हा दुसरा मुद्दा आहे तो, हे जे काय होतंय हे का होतंय, नेमकं काय मुद्दे आहेत, नेमक्या काय गोष्टी आहेत की ज्याच्यामुळे आपण ओव्हरथिंकिंग करायला सुरू करतो. अशा काय सिच्युएशन्स घडतात की त्या सिच्युएशनमध्ये गेलो रे गेलो की माझ्या डोक्यात विचार यायला चालू होतात, मी त्याच विचारात जातो. एखादी व्यक्ती आहे का अशी की ज्याला बघितल्यावर आपल्याला ते ओव्हरथिंकिंग चालू होतं? एखादा सिनेमा आहे का, एखादं पुस्तक आहे का, एखादी वस्तू आहे का, काय होतं नेमकं? एखादी जागा असते, तिथे गेल्यावर आपल्याला नॉस्टॅल्जिया होतो, आठवायला चालू होते, पण रोजच होत असेल तर कसं व्हायचं? नेमक्या काय गोष्टी आहेत, नेमक्या काय सिच्युएशन आहेत ज्या आपल्याला हे ओव्हरथिंकिंग करायला भाग पाडतायत, हे काय आहे नेमकं, हे समजून घ्यायला पाहिजे आपण की हे का घडतंय, नेमकं कशामुळं ही प्रक्रिया सुरू होतीये. कारण कशामुळं सुरू होतीये कळलं की मूळ सापडलं त्याचं, मूळ सापडलं की त्याच्यावर उपचार करता येतात, पण मूळच नाही सापडलं तर तुम्ही त्याच्यावर उपाय कसे कराल? त्यामुळे आपल्याला हे शोधून काढायला हवं आणि हे आपल्याला शोधून काढायला म्हणजे स्वतःलाच, प्रत्येक व्यक्तीलाच करावं लागतं. याच्यात दुसरं कुणीही त्या व्यक्तीला जाऊन मदत करून इच्छा असूनही करू शकत नाही, कारण काही आयुष्यातल्या लढाया आपल्या आपण लढायच्या असतात, त्याच्यासाठी कुणीच आपल्याला मदतीला येऊ शकत नाही, त्या व्यक्तीची कितीही इच्छा असो. ही लढाई आपली आपण लढायची आहे. त्याच पद्धतीने ही ओव्हर थिंकिंगची लढाई जी आहे, ओव्हरथिंकिंग विरुद्धची लढाई आहे, ही आपली आपल्याला लढायची आहे आणि आपल्याला यातून बाहेर पडायचं आहे, ओव्हर थिंकिंगवर मात करायची आहे. तर हे का घडतंय, नेमके काय ट्रिगर पॉइंट्स आहेत, हा आपण शोधून काढायला पाहिजे. मग तिसरा मुद्दा येतो याच्यामध्ये, तो म्हणजे तिसरा मुद्दा असा असतो की जेव्हा आपल्याला कळलं की याचं काय कारण आहे, कशामुळे हे घडतंय, नेमकं काय होतंय, मी का ओव्हरथिंकिंग करतोय किंवा करतेय, मग आता ह्याच्यावर मात करायची, कशा पद्धतीनं करायची? तर मुळात विचार होत आहेत का, येत आहेत का, नेमकं कशामध्ये अपयश येते, नेमकं कुठे आपण कमी पडतोय, नेमकं काय होतंय, का भूतकाळात रमतोय, मग ते सोडून आपण पुढे जाऊ शकतो का? मग ते सोडून जर पुढे जाऊ शकणार असू तर ते सोडून पुढे जाण्यासाठी नेमकं कुठला दोर कापावा लागेल आपल्याला.
कुठला दोर कापावा लागेल म्हणजे आपण पुढे जाऊ. याचाच अर्थ आज जेव्हा माणूस कसं होतं की माणूस जेव्हा भूतकाळात किंवा एखाद्या विचारचक्रात गुंतलेला असतो ना, तो गुंतलेला असतो कारण त्याला दुसरं काही दिसत नाही किंवा दुसऱ्या त्याच्या बाहेर पडायला मार्ग सापडत नसतो किंवा त्याची त्या बाहेर पडायची इच्छा होत नसते. ज्या क्षणाला आपण यातून बाहेर पडायला चालू करतो ना, एक पाऊल टाकतो, त्या क्षणाला आपल्याला सगळे मार्ग दिसायला चालू होतात. त्यातला पहिला मार्ग हा असतो की आपण वर्तमानात राहायचं किंवा ज्या ठिकाणी आहोत त्या ठिकाणी किमान राहायचा प्रयत्न करायचा. एकटा असताना काही वेळेला कंट्रोल होत नाही, that's okay, ती हळूहळू करून प्रॅक्टिस करून करायची गोष्ट आहे. पण जेव्हा चार चौघांसोबत आहोत आपण, आपल्या मित्रासोबत आहे, आपण कुठेतरी चहा प्यायला गेलो, तर चहा प्यायला गेलेला असताना त्या मित्रासोबत चहा या एवढ्याच गोष्टीवर फोकस करायला पाहिजे की आपण मित्रासोबत आहे, मैत्रिणीसोबत आहे, आईवडिलांबरोबर आहे, आणि मग आपण त्यांच्याबरोबर त्या ठिकाणी राहून तो विषय जो काय चर्चा चालू आहे त्याच्यामध्ये सहभाग घेणं हे आपलं काम ठेवायचं. त्यावेळेस आपल्या डोक्यात हा विचारच येऊ द्यायचा नाही की मागे काहीतरी घडलंय, आत्ता या स्थितीला काय होतंय, आत्ता या स्थितीला मी तुमच्याशी बोलतोय, आत्ता या स्थितीला समजा तुम्ही ऑफिसमध्ये बसलाय, व्हिडीओ पाहताय, आत्ता ऑफिसमध्ये बसून नाही व्हिडीओ पाहत, सॉरी, <laughs> तर आत्ता या स्थितीला आपण काय करतोय ती गोष्ट लक्षात ठेवायची आणि त्याच गोष्टीमध्ये आपलं मन राहील हे पाहायचं. की चहा पित असेल, एकटा बसून चहा पितोय समजा, एकटा बसून चहा पितोय, चहाचा आनंद घ्यायचा, कॉफीचा आनंद घ्यायचा, जे काय खात असतोय त्याचा आनंद घ्यायचा. त्यावेळेस मग मोबाईल बघत बसायचं नाही, कारण आपण कितीही म्हटलं की हे मोबाईलवर काहीतरी मी पाहिलं तर होतं काय, तिथून काहीतरी आपल्याला पुन्हा ट्रिगर पॉईंट येतो की तिथे काहीतरी आपण पाहतो, परत ते डोक्यात चालू होतो, हा यार ह्याचं जसं झालं तसं माझं झालं, किंवा हा म्हणतोय ते बरोबर आहे, मी ती चूक करायला नाही पाहिजे होती, मग मला अपयश आलं नसतं. अशा गोष्टी घडत असतात. त्यामुळं आपल्याला त्या गोष्टींपासून लांब राहायचंय म्हणजेच नवीन गोष्टींना जवळ करायला पाहिजे, नवीन पद्धती शोधायला पाहिजेत की ज्या आपल्याला या ओव्हर थिंकिंगच्या पासून लांब ठेवतील. आणि त्यासाठी आपल्याला याची प्रॅक्टिस करायला लागेल. इंग्लिशमध्ये काय शब्द आहे? Mindfulness. We need to practice mindfulness for this. आहे त्या जागी राहणं हे 100% आपलं लक्ष त्या जागेवर फोकस करणं, त्या व्यक्तीवर फोकस करणं, त्या कृतीवर फोकस करणं जे आपण करतोय. आणि याला ना बऱ्याचदा मी बघितलंय, याच्यासाठी काय मदत करते माहिती आहे? एक्सरसाइज किंवा झुंबा किंवा let's say any activity. खेळत असेल आपण, वॉकिंग करत असेल, फास्ट वॉकिंग करत असेल, या गोष्टी ना या सगळ्यांना फार मदत करतात ते माइंडफुलनेसना, की तुम्ही एका जागेवर विचार करू शकता, एका गोष्टीचा विचार करू शकता. ध्यान लावून बसलं ना अशा अवस्थेत मेडिटेशन वगैरे ते होत नाही फार, ते डोक्यात परत तेच विचार यायला लागतात. अगदी ते मेडिटेशनचं आपण कानात काही लावून बसलो तरी सुद्धा नाही, कारण आपण कंट्रोल नाही ना करू शकत. उघड्या डोळ्यांनी ज्या गोष्टी करू शकतो त्या बंद डोळ्यांनी नाही करू शकत. डोळे बंद झाले रे झाले मेडिटेशनसाठी की आपल्या डोक्यात विचार चालू.
डोळे उघडे पाहिजेत, हातपाय हलते पाहिजेत, कृती चालू पाहिजे. वॉकिंग असेल, डान्सिंग असेल किंवा प्लेईंग असेल, whatever it is, automatically आपण आहे त्या गोष्टीमध्ये लक्ष द्यायला चालू करतो आणि मग ही हळूहळू प्रॅक्टिस व्हायला लागते. जेव्हा आपल्याला गोष्ट करायची आहे, विचारातून बाहेर पडायचं आहे, तेव्हा चौथी गोष्ट येते की आपल्याला कृती करायला लागेल. विचाराची पुढची गोष्ट काय असते? कृती असते. आपल्याला दिसतंय की मी सिक्स पॅक ॲब्स घेतलेत, मी स्पेसमध्ये चाललोय, मी क्रिकेटमध्ये सेंचुरी काढली आहे, मी नॅशनल टीमसाठी सिलेक्शन झालंय, मी नीरज चोप्रासारखं गोल्ड मेडल आणलंय. कृती करायला लागेल. जे गोष्ट आपल्याला दिसतीये, जी गोष्ट आपल्याला माहिती आहे की याच्यात मी अचीव्ह करणार आहे, याच्यात मी यश मिळवणार आहे, ती कृती करायला लागेल. जर मला क्रिकेटर व्हायचंय तर ऑफकोर्स एज मॅटर्स. ज्या एजमध्ये व्हायचंय त्या एजमधला मुलगाच ऑफकोर्स क्रिकेटर व्हायचंय म्हणून विचार करेल. मग त्याला क्रिकेट खेळावं लागेल, मग त्याला ठरवावं लागेल मी बॅट्समन आहे का बॉलर आहे का ऑलराऊंडर आहे. मग कोचिंग घ्यायला लागेल, मग ते कोचिंग घेऊन त्या त्या स्पर्धा खेळाव्या लागतील. त्याच पद्धतीनं मला उद्या चित्रकार व्हायचं आहे तर मला सर्वात आधी एक स्केच बुक आणि पेन्सिल आणायला लागेल, चित्रकलेचं प्रशिक्षण घ्यावं लागेल आणि स्केचेस करावी लागतील. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्केचेस करावी लागतील. एक रेष जरी काढली तरी करावं, ती महत्त्वाची आहे, पण ते करावं लागेल. मला गायक व्हायचंय, मला नाही म्हणजे व्हायचंय, मी होऊ नाही शकत, तर ज्याला व्हायचंय त्यानं गायनाची किंवा ज्याला म्युझिक वाजवायचंय ते करायला पाहिजे. ज्या क्षणी आपण पहिलं पाऊल उचलतो, ज्या क्षणी ती कृती करायला चालू करतो, त्या क्षणी विचाराची एक एक साखळी तुटत जायला चालू होती. ही विचारांच्या साखळ्या तुटत गेल्या तर आपण त्या बंधनातून मुक्त होतो आणि त्याच्याचसाठी आपल्याला ती कृती करायला पाहिजे, सुरुवात करायला पाहिजे, पहिलं पाऊल टाकायला पाहिजे. पहिलं पाऊल टाकलं की दुसरं पाऊल उचललं जातं. पहिलं पाऊल नाही टाकलं तर काहीही होत नाही. ही लढाई आपल्या आपल्या लढायची आहे. परफेक्शनचा अट्टहास जो असतो आपला, तो अट्टहास आपला कमी करायला पाहिजे, कारण आपले विचार हे त्यातून येत असतात. मी नाही ना केलं चांगलं, काय उपयोग नाही, असं झालं पाहिजे ना, सगळे लोक बघत बसले पाहिजेत, असे सिक्स पॅक केले ना, असं हे झालं. सबबी येतात ना डोक्यात, अतिविचारातून डोक्यात सबबी येतात, कारणं येतात न करण्याची. ती न करण्याची कारणं जर काढून टाकायची असेल तर आपल्या मनाला आपल्याला हे कन्व्हिन्स करायला लागले, बॉस मी करू शकतो, विचार नको करून माझा अडवू नकोस मला, मी करू शकतो. आणि मी करू शकतो हे तेव्हाच कळतं ज्या दिवशी आपण करायला चालू करतो. ते परफेक्शनचा अट्टहास असेल ना तर मग ते सगळं, वारा चांगला पाहिजे, आकाश स्वच्छ पाहिजे, पाणी भरपूर पाहिजे, शिडं माझी मजबूत पाहिजे, बोट हलकी पाहिजे, मग मी प्रवासाला निघतो. तर ऐसे तो होने से रहा भाई. तर हे होईल असं नाही, होईलही, हु नोज, बऱ्याचदा नाहीच होत, पण म्हणून काय प्रवासच करायचा नाही. सगळे सिग्नल ग्रीन झाल्यावर मी गाडी काढेन.
You cannot expect ideal situations all the time. Expect the unexpected. आपल्याला जे अनपेक्षित आहे त्याची तयारी ठेवायला पाहिजे आणि म्हणूनच कृती करत गेल्याशिवाय कळणार नाही ना. डोक्यात आपलं विचारांचा गुंता घेऊन बसायचं आणि परफेक्शनचा अट्टहास घेऊन बसायचा आणि आपण म्हणायचं की म्हणून करत नाही मी, ते म्हणून काढून टाकायचं, म्हणून करतोय मी, मला करायचंय, मला मिळवायचंय म्हणून करतोय, हा विचार पाहिजे डोक्यात. आणि जेव्हा आपण ह्या पॉझिटिव्ह गोष्टी करायला लागतो, जेव्हा या सगळ्या डिस्ट्रॅक्शन्समधून बाहेर पडतो, तेव्हा आपल्याला एक नवा आत्मविश्वास मिळतो की मी हे करू शकतोय. माझ्या मनाला हे पटायला लागतंय की मी हे करू शकतोय, मी हे करू शकेन, मी ही गोष्ट पुन्हा एकदा मिळवू शकेन. आणि जेव्हा हा आत्मविश्वास येतो तेव्हा अजून काय पाहिजे? कृतीतून आत्मविश्वास येतो. भले ती कृती करताना पुन्हा कुठेतरी अपयश आलं तरी हरकत नाही, पण ती कृती झाली पाहिजे. कृती केली की आत्मविश्वास येतो, पॉझिटिव्हिटी येते. पॉझिटिव्हिटी येण्यासाठी पुन्हा एकदा अशाच लोकांच्या संपर्कात राहायला पाहिजे, आपण राहायला पाहिजे की जे लोक आपल्याला पॉझिटिव्ह ठेवतायत, जी लोक आपल्याला डिस्करेज करत नाहीयेत सुरुवातीला तरी. एकदा डिटर्मिनेशन आलं की मग कोण काय म्हणू दे, काय फरक पडत नाही, काय फरक पडत नाही, कुणी पण किती पण अडवू दे. जेव्हा आपल्याला करायचंच असतं ना, माणसं सगळ्या गोष्टींवर मात करतात. मी तुम्हाला मागं पण म्हटलं होतं, जेव्हा मला फिल्म मेकिंग शिकायचं होतं, मी तो क्लास लावला होता, संध्याकाळचा क्लास असायचा आणि मी दिवसभर माझी कामं चालू असायची, मी फ्रीलान्सिंग करायचो, दुनियाभरच्या गोष्टी करायचो, पहाटे उठायचो, कारण ती कामच कंप्लीट व्हायची नाही, सगळं करायचो मी, पण सगळं करून 1 मिनिट क्लासला लेट जात नव्हतो, कारण मला माहिती होतं मला हे करायचंय. 1 मिनिट पण लेट जात नव्हतो. ते जे काय तेवढा पिरियड होता तेवढा मी करायचो. शनिवार रविवार माझा फुल डे असायचा, फुल डे क्लास अटेंड करायचो. सगळी जी फ्रीलान्सिंगची माझी कामं असायची मी पहाटे रात्री बसून पूर्ण करायचो, कमी झोप घ्यायचो, जे काय करायचो ते करायचो, पण ते करायचो कारण मला करायचं होतं. जेव्हा आपल्याला डेस्परेट असतो ना आपण की मला हे करायचंच आहे, तेव्हा कुठला विचार येत नाही, कुठली सबब येत नाही, कुठलं कारण येत नाही, कुठलं परफेक्शनचा अट्टहास येत नाही, कारण आपल्याला माहिती असतं की मला करायचं आहे. त्यामुळे जेव्हा हे अतिविचार येत आहेत तेव्हा या सगळ्या गोष्टींचा विचार करा. हे व्हिडीओ पाहिजे तर परत पहा. हे टप्पे जे आहेत आयुष्यात या अतिविचारांच्या गुंत्यातून बाहेर पडण्याचे, या टप्प्यांना रिव्हिजिट करा. सर्टनली या गुंत्यातून तुम्ही बाहेर पडाल याची मला खात्री आहे. काही अडचण आली, काही मार्गदर्शन पाहिजे असेल, मला मेसेज करा, मला कमेंट करा, नाहीतर माझ्या amolbolmarathi@gmail.com या ईमेलला मला ईमेल पाठवा. मी तुमच्या शंकांचं निरसन करण्याचा प्रयत्न करेन नक्की. आणि आतापर्यंत पाहिला असेल व्हिडीओ त्याबद्दल धन्यवाद. आणि पाहून घ्या व्हिडिओज. आतापर्यंत अमोलबोल मराठी या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आणि thank you so much for watching. मी अमोल बक्षी आपली रजा घेतो अमोलबोल मराठी या चॅनलवरून.